दर्जेदार शिक्षणासह 100% यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते 10वी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता 11वी आणि 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा 9665591991 किंवा 8805533944. वांगणी ग्रामपंचायतचे माजी सदस्य राहुल वाघमारे यांनी आपला 40वा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केलाय. आपल्या 40व्या वाढदिवसानिमित्ताने 40 झाडे लावून ते जगवण्याचा संकल्प त्यांनी केलाय. पर्यावरणाचा होणारा ऱ्हास, त्याचप्रमाणे वाढते तापमान यांचे संतुलन राखण्यासाठी तसेच झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देण्याकरता राहुल वाघमारे यांनी पुढाकार घेत आपला वाढदिवस वृक्षारोपणाने साजरा केलाय. या निमित्ताने त्यांनी वांगणी ग्रामपंचायत हद्दीत वृक्ष लागवड करून ते संवर्धन करण्याचा संकल्प केलाय. यावेळी वांगणी ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच राहुल वाघमारे यांच्या मित्रपरिवाराने त्यांना मोलाचे सहकार्य केले. राहुल वाघमारे यांचा वाढदिवसानिमित्त राबवण्यात आलेला वृक्ष लागवडीचा उपक्रम कौतुकास्पद आहे. Bureau report, Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.